हे स्वर्ग चाला दारी महसूल प्रशासनामुळं स्वर्ग चाला दारी. हे
स्वर्ग चाला दारी महसूल शासनामुळे स्वर्ग चाला दारी.
अनुकंपा तत्वावर आता नोकरी मिळणार, अतुल म्हेत्रे कल्पना ढवळे काम एक नंबर. हा
अतुल म्हेत्रे कल्पना ढवळे काम एक नंबर.
अनुकंपा तत्वावर आता नोकरी मिळणार, अतुल म्हेत्रे कल्पना ढवळे काम एक नंबर.
अतुल म्हेत्रे कल्पना ढवळे काम एक नंबर.
हे अतुल म्हेत्रे कल्पना ढवळे काम एक नंबर.
अतुल म्हेत्रे कल्पना ढवळे काम एक नंबर.
आमच्या ओडगावचा जागेचा प्रश्न खूप वर्ष तसाच राहिला होता आणि खरं सांगतो, अतुल बाबा, कल्पना ढवळे, अतुल म्हेत्रे यांच्या यांच्या खरं सहकार्यामुळे तो काम मार्गी लागला आणि आमच्या सर्वांच्या नावावर जागा झाल्या. आणि म्हणून म्हणतो, अनुकंपा तत्वावर आता नोकरी बघ मिळणार, अतुल म्हेत्रे कल्पना ढवळे काम एक नंबर. हा
अतुल म्हेत्रे कल्पना ढवळे काम एक नंबर.
घे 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 हरिनाम घे, टेन्शन तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, टेन्शन तू सोडून दे. हा स्वर्ग चाला दारी महसूल प्रशासनामुळं स्वर्ग चाला दारी. हा स्वर्ग चाला दारी महसूल प्रशासनामुळं स्वर्ग चाला दारी. लक्षात घ्या, मयत वारसा नोंदी ज्या खूप वर्ष म्हणजे शंभर वर्ष झाल्यानंतर सुद्धा ज्यांच्या मयत वारसा नोंदी लागल्या नव्हत्या वारसावरती, त्या नोंदी त्या नोंदी कमी करण्यात आल्या. आणि त्याचबरोबर भूविकास बँक म्हणजे शेतकऱ्यांच्या वरती जो कर्जाचा बोजा होता तो बोजा सुद्धा कमी केला. खरंच सांगतो, या महसूल प्रशासनानं आपल्या सगळ्या गावाचं सोनं केलंय. आणि म्हणून मला वाटतं स्वर्ग चाला दारी महसूल प्रशासनामुळं स्वर्ग चाला दारी. हा स्वर्ग चाला दारी महसूल प्रशासनामुळं स्वर्ग चाला दारी. हे स्वर्ग चाला दारी महसूल प्रशासनामुळं स्वर्ग चाला दारी. वेळात वेळ काढून तुम्ही आमचा कार्यक्रम पाहिला आणि आम्हाला इथे ते सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा मनापासून आभार मानतो आणि आपले लोकप्रिय आमदार अतुल बाबा यांचा सुद्धा आभार मानतो. धन्यवाद, thank you. हे स्वर्ग चाला दारी महसूल प्रशासनामुळं स्वर्ग चाला दारी. हे
स्वर्गच आलादारी महसूल शासनामुळे स्वर्गच आलादारी.
पुढे आला गणपती प्रताप तुझा तुझे स्वर्गचा इंद्र भासा नमो पार्वती शिव हर हर महादेव. धन्य रे धन्य काही नारायणा हो, धन्य रे धन्य काही नारायणा हो. आणि हा महाराष्ट्र शासनाचा आणि हो कार्यक्रम लई मोठा, आणि ते म्हेत्रे साहेब आणि त्या ढवळे मॅडम गा, आणि तो सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम आणि ह्या कराड तालुक्यात आमदार बाबा आहेत संघटका, आणि हो सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम करणी तुझी नारायण तुझी नारायणा. आणि ऐका मंडळी, पहिला कार्यक्रम शंभर दिवसाचा, आणि त्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमात मोंडमध्ये दांगड समाजाचं अडतीस कुटुंब बेघर होतं, आणि त्या बेघर घरामध्ये त्या शासनानं प्रत्येकाच्या नावावर जागा करून दिली. धन्य रे धन्य काही नारायणा हो, माझ्या गरीबाची रा आणि त्या सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम आहे का, आणि तो मोठा होणार आहे का, आणि तो दीडशे दिवसाचा कार्यक्रम, आणि ती आबा आहेत सर्वांचे देणगी भोळ्या देवा तुझी रा, भोळ्या देवा तुझी रा.
आपल्या कराडचं नाव लौकिक सांगायचं.